नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आता येतोय धनतेरसचा पवित्र दिवस आणि धनतेरसच्या दिवशी आपण सगळे मोठ्या धूमधामने घरात पूजा करतो. या दिवशी लक्ष्मी आणि गणेशाची, कुबेरदेव आणि धन्वंतरी देव यांची पूजा केली जाते. चला तर मग पाहूया या पूजेसाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वात आधी लक्ष्मी गणेशाची पूजा होते, कारण दीपावलीची सुरुवात त्यांच्या पूजेतून होते. तुमच्याकडे मातीची किंवा जर तुमच्याकडे पितळ मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर ते देखील वापरू शकता. त्यानंतर धनाचे देवता कुबेर यांची पूजा केली जाते. घरात संपत्ती आणि समृद्धी कायम राहावी म्हणून कुबेरजींची पूजा अति आवश्यक आहे. त्याचबरोबर धन्वंतरी देव यांचीही पूजा केली जाते. जर तुमच्याकडे धन्वंतरी देवाचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती स्थापन करून पूजा करा, अन्यथा सुपारीच्या स्वरूपात त्यांची पूजा करू शकता. आरोग्य आणि निरोगी जीवनासाठी ही पूजा फार महत्त्वाची आहे. आता पाहूया धनतेरस पूजेसाठी आवश्यक सामग्री. अक्षतांसाठी बिना तुटलेला तांदूळ, टीका करण्यासाठी कुंकू आणि हळद, टीका आणि पूजेसाठी चंदन इच्छेनुसार, कलाव म्हणजे पवित्र धागा पूजेसाठी, वस्त्र देवतांना अर्पण करण्यासाठी, सुपारी जर कुबेरजी नसतील तर त्यांच्या स्वरूपात सुपारी ठेवून पूजा केली जाते, दक्षिणा देवतांना अर्पण करण्यासाठी, सोने चांदीची नाणे संपत्तीचे प्रतीक म्हणून पूजेत वापरले जाते, बत्तासे दिवाळी पूजेत विशेष ते महत्त्वाचे आहेत, धने धन्वंतरी देवाच्या पूजेत आवश्यक नवीन धने वापरा, मिठाई किंवा घरी बनवलेले गोड पदार्थ नैवेद्यासाठी, आयुर्वेदिक घटक ॲलोवेरा, तुलसी, निंबू, तेजपत्ता, दालचिनी, इलायची, काळी मिरी इत्यादी धन्वंतरी देवासाठी. पाणी शुद्ध जल लोट्यात ठेवावे. विड्याची पाने लक्ष्मी, गणेश, कुबेर, धन्वंतरी देवासाठी. दुर्वा आणि फुलं अर्पणासाठी आवश्यक. कापूर आरतीसाठी. दिवे दिवाळी आणि धनतेरस दिवशी कमीत कमी 13 दिवे प्रज्वलित करणे आवश्यक आहे. कुबेर दीपक पितळचा दिवा असल्यास त्यात प्रज्वलित करावा, अन्यथा मोठा दिवा रात्रभर प्रज्वलित ठेवा. यम दीपदान धनतेरस किंवा दिवाळीच्या काळात अर्पण केले जाते. वाती आणि तेल, तूप, तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिव्यासाठी वापर करा. झाडू, नवीन झाडू पूजेसाठी. या सर्व सामग्रीने आपण धनतेरस पूजा अति शुभपणे पूर्ण करू शकतो. तुम्ही ह्या सूचीतील वस्तू वाढवू शकता किंवा भव्य पद्धतीने पूजा करू शकता, पण ह्या किमान सामग्रीनेही पूजा योग्य प्रकारे पूर्ण होते. आजसाठी एवढेच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. रामकृष्ण हरी.